आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. Ahireshwar Medical Education Research and Development Foundation संचलित साई इंटरनॅशनल स्कूल and junior college, Lakhmapur येथे आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्येला लखमापूर गावात भव्य वारकरी दिंडी महोत्सव आयोजित करण्यात आला होता. शैक्षणिक ज्ञान व आधुनिक तंत्रज्ञानाच्या ओळखीसोबत विद्यार्थ्यांना भारतीय संस्कृती, सणवार व परंपरा याची जाणीव करून देण्याच्या उद्देशाने दरवर्षी साई इंटरनॅशनल स्कूल and junior college, Lakhmapur यांच्याद्वारे आषाढी एकादशी दिंडी सोहळा भव्य स्वरूपात साजरा केला जातो. सजविलेल्या रथ, अश्वारूढ पताकाधारी चोपदार, डोक्यावर तुळशी घेतलेल्या पारंपरिक वेशातील विद्यार्थिनी, वारकरी वेशातील विद्यार्थी, भव्य शालेय वाहनांचा ताफा आदी कार्यक्रमांचं प्रमुख आकर्षण होतं. पूर्व प्राथमिक विभाग, प्राथमिक विभाग, माध्यमिक विभाग व उच्च माध्यमिक विभागाचे सुमारे 1200 विद्यार्थी दिंडीत सहभागी झाले होते. अहिरेश्वर शैक्षणिक संकुल येथे सदर दिंडीची सुरुवात झाली. शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ विद्यार्थ्यांनी वारकरी रिंगण व नृत्य सादर करत उपस्थितांची दाद मिळवली. सदर मिरवणूक मार्गावरती महापुरुषांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. संगीत शिक्षक सुरेश अहिरे यांच्या मार्गदर्शनात संगीत चमूने सदर केलेल्या समूह गायनाला उपस्थितांची दाद मिळाली. कार्यक्रमाचा समारोप लखमापूर बाजारतळ येथे झाला. याप्रसंगी बोलताना संस्थेचे संस्थापक चेअरमन ॲडव्होकेट शशिकांत रमेश अहिरे यांनी शाळेत रोज होणाऱ्या प्रार्थना, मंत्रोच्चार व विद्यार्थ्यांची शारीरिक व मानसिक जडणघडण यांची इत्यंभूत माहिती परिषद विशद केली. प्राचार्य रोशनी अहिरे यांनी आपल्या भाषणात शाळेच्या विविध कार्यक्रमांचे व भविष्यातील योजनांची माहिती देत विद्यार्थ्यांच्या कलाविष्काराचं कौतुक केलं. कार्यक्रमाप्रसंगी संस्थेचे मार्गदर्शक रमेश अहिरे, उपप्राचार्य सोनल हरपळे यांच्यासह पालकवर्ग व ग्रामस्थ यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या नियोजनात ग्रामपंचायत लखमापूर, विविध सामाजिक संस्था व आर्थिक प्रतिष्ठानने आपले मोलाचे सहकार्य लाभले. प्राध्यापक सागर पवार, प्राध्यापक कविता पवार यांनी सूत्रसंचालन केलं, तर प्राध्यापक अतुल बच्छाव यांनी आभार मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी व वाहन चालक बांधव यांचे सहकार्य लाभले. बागलाण वृत्तांतासाठी आकाश साळुंखे.